ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडीत कृष्णावेणी मातेची प्राण प्रतिष्ठापना दहा दिवसांच्या उत्सवास आजपासून प्रारंभ. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर परिसरात श्री कृष्णावेणी मातेच्या उत्सवास आजपासून सुरुवात झाली. उत्सवाचे मानकरी कागलकर बंधूंच्या घरातून कृष्णावेणी मातेची सालंकृत मूर्ती सवाद्य मिरवणुकीसह श्री दत्त मंदिर परिसरात आणण्यात आली. यावेळी कृष्णवेणी मातेच्या नामघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. उत्सवाच्या मुख्य मंडपामध्ये मंत्रोच्चारासह कृष्णावेणी मूर्तीची विधिवत प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी ब्रह्मवृंदांकडून जगत कल्याणासाठी मातेची प्रार्थना करण्यात आली.
संपूर्ण मिरवणूक मार्गावर संस्कार भारतीतर्फे आकर्षक रांगोळी व सजावट केली होती. यावेळी दुतर्फा महिलांनी कृष्णावेणी मातेचे औक्षण करत आरती केली. घोडे, भालदार, चोपदार, दिवटी, छत्र, चामरासह अनेक भाविक मिरवणुकीत सामील झाल्याने शोभा वाढवली होती. मंदिराच्या उत्तर बाजूस दिमाखदार शामियाना व विद्युत रोषणाईमुळे परिसर उजाळून निघाला आहे. दुपारी महानैवेद्य झाल्यावर आरती व मंत्रपुष्प करण्यात आले. उत्सवाप्रसंगी नित्य पूजार्चेसह ब्रह्मवृंदांतर्फे ऋक्संहिता, ब्राह्मण आरण्यक, श्री गुरुचरित्र, कृष्णा महात्म्य, श्रीमद भागवत, श्री सुक्त, रुद्रेकादशिनी, सप्तशती इत्यादींचे पारायण करण्यात येणार आहे. एकविरा भगिनी मंडळातर्फे कृष्णा लहरी पठण करण्यात येणार आहे. पुढील दहा दिवसात गायन, वादन, कीर्तन, अभंगवाणी, शास्त्रीय नाट्य, भक्तिसंगीत, प्रवचन, आशीर्वचन असे विविध कार्यक्रम होणार आहेत. आजपासून पुढील दहा दिवस साजऱ्या होणाऱ्या उत्सवाची तयारी महिनाभरापासून सुरू होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.